तुम्ही सोशल मीडियावर नेहमी रील्स पाहत असाल, पण काही रील्स बनवताना तरुण आपला जीव धोक्यात घालतात. आज आम्ही तुम्हाला जी घटना सांगणार आहोत ती बघून तुमच्या काळजाचा ठोका नक्कीच चुकेल. एका हायवेवर काही तरुण तरुणी जमले होते. त्यांचा प्लॅन होता बाईक स्टंट करून व्हायरल रील बनवण्याचा. मुख्य बाईकवर एक तरुण आणि त्याच्या मागे त्याची मैत्रीण बसलेली. दोघांच्याही डोक्यामध्ये हेल्मेट नव्हतं. स्टंट सुरू झाला. कॅमेरा सुरू असतानाच त्या तरुणाने गाडीचा वेग वाढवला आणि क्षणात बाईक हवेत उचलली. जणू काही विमान टेक ऑफ करत आहे असा तो क्षण होता. स्टंट तर झाला, पण तो फक्त काही सेकंदासाठीच. बाईक हवेतून खाली येताच तरुणाचं गाडीवरील नियंत्रण पूर्णपणे सुटलं. हायवेवर बाईक घरंगळत गेली आणि क्षणार्धात रस्त्यावर आडवी झाली. पहिल्या बाईकचा अपघात इतका भयंकर होता की ती बाईक तिथे व्हिडिओ शूट करणाऱ्या दुसऱ्या बाईकला जाऊन धडकली. या अपघातात दोन्ही बाईकवर असलेले चारही जण रस्त्यावर जोरात फेकले गेले. हेल्मेट नसल्यामुळे त्यांना गंभीर दुखापत झाली असण्याची शक्यता आहे. कॅमेऱ्यात कैद झालेली ही दृश्य काळजात दहशत निर्माण करतात. व्हायरल व्हिडिओ थरकाप उडवणारा आहे. रील्स किंवा लाईक्सच्या नादात आपला जीव धोक्यात घालणं किती महाग पडू शकतं हे या अपघाताने दाखवून दिलं आहे. महामार्गावर अशा प्रकारे स्टंटबाजी करणं कायद्याने गुन्हा आहे. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. व्हिडिओतील तरुण तरुणींचा शोध सुरू आहे आणि त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. तुम्हाला काय वाटतं, या तरुणांना काय शिक्षा झाली पाहिजे? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.